Geo Marathi, ते धडक ते धडक.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहा तू, गाडून टाक भीती.
भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष आचार्य माननीय संतोष यादव यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय आमदार गोपीचंद पडळकर युवा मंच, तसेच माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर युवा मंच आणि भारतीय जनता पार्टी खानापूर विधानसभा मतदारसंघ.
गाडून टाक भीती.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714. खानापूर मतदारसंघातील राजकीय हालचालींना वेग आलाय. ओबीसी नेते संग्राम नाना माने यांना वंचितकडून विधानसभेची उमेदवारी जवळजवळ निश्चित झाली आहे. प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत झालेल्या संग्राम माने यांच्या बैठकीनंतर नवी राजकीय समीकरणे तयार झाली आहेत. पुणे येथे झालेल्या बैठकीत प्रकाश आंबेडकर यांनी संग्राम माने यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. ओबीसी नेते संग्राम नाना माने देखील आमदारकी ताकदीने लढवणार असल्याचे बोलले जात आहे.
नागेवाडी अर्थात नागनाथ नगरचे सुपुत्र आणि ओबीसी समाजाचे राज्य नेते संग्राम नाना माने यांना वंचित बहुजन आघाडीकडून मोठी ऑफर आली होती. त्यानुसार वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी संग्राम नाना माने यांना पुणे येथे आमंत्रित करून खानापूर मतदारसंघातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला आहे. यानंतर आगामी निवडणुकीसंदर्भात सखोल चर्चा झाल्यानंतर खानापूर आटपाडी मतदारसंघातून आगामी निवडणुकीसाठी कामाला लागण्याच्या सूचना प्रकाश आंबेडकर यांनी संग्राम नाना माने यांना दिल्याचे सांगण्यात येत आहे. गेल्या अनेक काळापासून संग्राम नाना माने यांनी ओबीसी समाजाच्या प्रश्नांसाठी सातत्याने आवाज उठवला. त्यामुळे ओबीसी समाजासाठी घेतलेल्या महत्त्वपूर्ण भूमिकेनंतर वंचित बहुजन आघाडीने ओबीसी नेते संग्राम नाना माने यांच्या कार्याची दखल घेतली असून आगामी विधानसभा निवडणूक लढण्यासाठी यंत्रणा सज्ज करण्यास सांगितली आहे. त्यानुसार संग्राम नाना माने देखील आगामी निवडणूक लढण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खानापूर मतदारसंघाच्या राजकारणात खळबळ उडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.